तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील 75 ग्रामपंचायतीची सरपंचपदाचे आरक्षण सोडत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने सावनेरचे तहसीलदार रवींद्र होळी यांनी 22 एप्रिल रोजी निश्चित केली. यामध्ये तालुक्यातील 75 ग्रामपंचायतींपैकी 38 ग्रामपंचायतींवर महिला सरपंच विराजमान होणार आहेत. तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या ग्रामपंचायतींवर अनुसूचित जाती जमाती तसेच महिला सरपंच पद राखीव झाल्याने सरपंच पदाकरिता लढण्याचे स्वप्न बघणाऱ्या अनेकांचे स्वप्न भंगले आहे. या प्रसंगी तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी, खंडविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, नायब तहसीलदार संजय अनभाने, नायब तहसीलदार राजेश शेगावकर यांनी आरक्षण सोडतीची संपूर्ण जबाबदारी योग्यरित्या पार पाडली. आरक्षण जाहीर होताच काही मंडळी आनंदी होती, तर काहींच्या पदरी निराशा पडली. या विशेष सभेला गावातून आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच निवडणूक लढण्यात इच्छुक असणारी महिला पुरुष मंडळी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.